जय शिवराय. भारतीय जनता पक्षाचे मंत्री ganesh naik यांचा जनता दरबार सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी ठाणे येथे संपन्न झाला. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याचे shiv sena हे ब्रीद वाक्य ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून सुरू होतं ते त्यांच्या शिष्य असणाऱ्या eknath shinde यांनी कायमच ठेवलेलं आहे. शहरातील मध्यवर्ती भागातून भाजपचे संजय केळकर हे निवडून येतात, पण ठाण्यात आपल्या आमदारकीचा ठसा त्यांना अद्याप तरी उमटवता आलेला नाही. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये युतीला प्रचंड मोठं असं बहुमत मिळालं आणि त्यानंतरच स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा आपल्या ताब्यात असाव्यात यासाठी त्यांनी पावलं उचलायला सुरुवात केली आणि याच रणनीतीचा एक भाग म्हणून eknath shinde यांना मुंबईचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. मात्र ठाण्यामध्ये स्वतःच्या पक्षाची ताकद वाढवायला भाजपने सुरुवात केलेली आहे. eknath shinde यांच्या मागे भक्कमपणे उभा असणारा ठाणेकर भाजपच्या बाजूने वळवण्यासाठी मंत्री ganesh naik यांचा जनता दरबार भरवण्यात आला होता का? भाजपला खरोखरच यामुळे काही फायदा होऊ शकेल का? येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाण्यामध्ये त्यांना स्वतःचा महापौर बनवता येईल का? या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या भागामध्ये करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका नवीन धमाकेदार एपिसोडमध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. एकेकाळी जनता पक्ष आणि भाजपचं एकहाती वर्चस्व असलेल्या ठाण्यामध्ये रामभाऊ म्हाळगी आणि राम कापसे अशा संसदपटूंनी नेतृत्व केले होतं. शिवसेनाचा उदय आणि त्यानंतर दिघे साहेबांच्यामुळे पहिल्यांदा सत्तेची फळं ही शिवसेनेला चाखायला मिळाली ती ठाण्यामध्ये. गडकरी रंगायतन हे बाळासाहेब ठाकरे यांनी ठाणेकरांच्या मागणीचा केलेला सन्मान आहे. पुढे दिघे साहेबांनी हा मतदारसंघ भाजपकडनं अक्षरशः खेचून घेतला आणि तेव्हापासून एखाद्या निवडणुकीचा अपवाद वगळला तर शिवसेनेने ठाण्याची लोकसभा ही कायमस्वरूपी स्वतःकडे ठेवलेली आहे. पूर्वीच्या मतदारसंघाचं विभाजन झाल्याच्या नंतर शिवसेनेने ठाणे, कल्याण आणि पालघर लोकसभा मतदारसंघ स्वतःकडे ठेवला होता. मात्र त्यातील पालघर हा आता भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये आहे. शहराचा विचार करता शिवसेनेने भारतीय जनता पक्षाला कधीही आपले पाय रोवून दिले नाहीत. महानगरपालिकेमध्ये आपलाच महापौर तोही स्वतःच्या ताकदीवरती होईल याची खबरदारी शिवसेनेने कायमच घेतली. हा, एकदा महापौर पद आपल्याकडे आल्याच्या नंतर मग उपमहापौर पद किंवा स्थायी समिती, प्रभाग समिती या ठिकाणी सत्तेमध्ये शिवसेनेने भारतीय जनता पक्षाला योग्य तो वाटा दिलेला आहे. मात्र सत्तेची सगळी प्रमुख केंद्र ही आपल्या ताब्यामध्ये ठेवण्यामध्ये shiv sena कायमच वरचढ राहिली आहे.
त्याही पलीकडे जाऊन मुख्यमंत्रीपदाच्या कालावधीमध्ये नवी मुंबईमध्ये सुद्धा शिवसेनेने कुरघोडी केली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नसल्यामुळे महानगरपालिका ह्या आयुक्तांच्या मार्फत चालवल्या जातात आणि नेमका याच गोष्टीचा फायदा घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला दबदबा तयार केला होता आणि याचा कुठेतरी फटका हा नवी मुंबईमध्ये ganesh naik यांना बसल्याचं स्पष्टपणे जाणवत होतं. लोकसभेचा ठाणे हा मतदारसंघ आपल्या मुलासाठी म्हणजेच sanjeev naik यांना देण्यासाठी ganesh naik यांनी जीवाचा आटापिटा केला होता. मात्र eknath shinde यांनी त्यांना दाद दिली नाही. आपल्याकडे अनुभवी उमेदवार नसताना सुद्धा eknath shinde यांनी हट्टाने हा मतदारसंघ स्वतःकडे ठेवला आणि त्या मतदारसंघातून naresh mhaske यांना निवडून सुद्धा आणलं. त्यानंतर 6 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये बेलापूर मतदारसंघ हा ganesh naik यांनी मागितला होता, मात्र त्यांना दिला नाही आणि ह्याचाच कुठेतरी राग म्हणून त्यांचे दुसरे पुत्र sandeep naik यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षातर्फे तिकडची निवडणूक लढवली होती आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार manda mhatre यांच्या मागे शिवसेनेने आपली पूर्ण ताकद उभी केली. sandeep naik यांना शिवसेनेच्या मुळेच निसटत्या पराभवाला सामोरं जावं लागलं. तर दुसरीकडे ganesh naik लढवत असलेल्या ऐरोली मतदारसंघामध्ये शिवसेनेचे बंडखोर विजय चौगुले यांना रोखण्यामध्ये shiv sena नेतृत्वाला अपयश आलं होतं. ganesh naik यांची नवी मुंबईवरती एक हाती सत्ता होती, पण बेलापूर या मतदारसंघात त्यांचा 2014ला भाजपच्या manda mhatre यांच्याकडून दारुण पराभव झाला. त्यांचा मुलगा sandeep naik ऐरोली मतदारसंघातून निवडून आला. पुढे 2019ला तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये ganesh naik यांनी प्रवेश केला. मात्र बेलापूर हा मतदारसंघ पुन्हा एकदा manda mhatre यांनाच देण्यात आला. शेवटी कसा बसा ऐरोली हा मतदारसंघ जो स्वतः sandeep naik आमदार होते तो त्यांनी आपल्या वडिलांना दिला. 2019ला ganesh naik हे भाजपमधून निवडून आले, मात्र त्याचवेळी महाविकास आघाडीचं सरकार बनलं आणि हातातोंडाशी आलेलं मंत्रिपद हे ganesh naik यांना गमवावं लागलं. जर ते ऐरोली मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडणूक जिंकले असते तर शरद पवारांनी त्यांना मंत्रिमंडळामध्ये नक्कीच स्थान दिलं असतं. पुढे महाविकास आघाडीचं सरकार पडल्याच्या नंतर सुद्धा ganesh naik यांच्याकडे अक्षरशः दुर्लक्ष करण्यात आलं होतं आणि म्हणूनच आपला हा राजकीय निर्णय चुकलाय की काय असं सुद्धा बहुधा ganesh naik यांना वाटलं असावं.
eknath shinde यांच्या तोडीस तोड नेता सध्या तरी कुणीच नाहीये. भाजपचे संजय केळकर हे जरी 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले असले तरी सुद्धा आपल्या कार्याचा ठसा ते ठाण्यावरती उमटवण्यामध्ये अजून तरी अपयशी ठरलेले आहेत. 2019 मध्ये मनसेच्या अविनाश जाधव यांनी त्यांच्या तोंडाला फेस आणला होता. eknath shinde यांनी साथ दिली नसती तर कदाचित त्यावेळेला त्यांचा पराभव सुद्धा झाला असता. भाजपचे काही नगरसेवक निवडून येतात, मात्र त्यांचा प्रभाव हा त्यांच्या प्रभागापुरताच मर्यादित आहे. संदीप लेले हे तर नगरसेवक पदाच्या निवडणुकीत सुद्धा पराभूत झाले होते. आमदार niranjan davakhare हे पदवीधर मतदारसंघामधून निवडून येतात, म्हणजे खऱ्या अर्थाने लोकनेता म्हणावा असा एकही उमेदवार सध्या तरी भाजपमध्ये नाही, ही वस्तुस्थिती आहे. कपिल पाटीलांना केंद्रीय मंत्रिपद मिळालं होतं, मात्र ठाण्यातील विभागीय कार्यालयाच्या बाहेर त्यांची प्रतिमा लावावी असं पक्षाला सुद्धा वाटलं नाही. लोकसभा निवडणुकीच्या पराभवाच्या नंतर त्यांच्या नावावरती सरळ सरळ फुली मारण्यात आली. ganesh naik हे राष्ट्रवादीमध्ये मंत्री असताना त्यांच्याकडे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद होतं. ठाणे, मीरा भाईंदर ते पालघरपर्यंत त्यांनी काम केलेलं होतं. या काळामध्ये त्यांनी ठाण्यामध्ये अनेक वेळेला जनता दरबार घेतला होता. मात्र नवी मुंबईमध्ये ज्या तडफतेने त्यांनी सुधारणा केल्या त्या तुलनेमध्ये ठाण्याला त्यांनी नेहमीच झुकतं माप दिलं होतं. आता मात्र ते थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत, त्यामुळे तो जे काही निर्णय घेतील सुधारणेच्या संदर्भामध्ये त्याला लगेच मान्यता मिळेल असं तरी चित्र सध्या दिसतंय. मुख्यमंत्री असताना eknath shinde यांनी गणेश नाईकांना जो त्रास दिला होता त्याची परतफेड ते करतायत का हे बघणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. eknath shinde आज तरी ठाण्यामध्ये आपला दबदबा ठेवून आहेत. त्यांना अडचणीत आणणं तेवढं सोपं नाहीये. त्यांच्याकडे केवळ नेत्यांचीच फौज नाहीये तर जनतेचा सुद्धा फार मोठा पाठिंबा आहे. मुख्यमंत्री असताना गल्लीबोळात पूजा वगैरे कार्यक्रमात ते सहभागी होताना लोकांनी बघितलेलं आहे. त्यामुळे त्यांना टार्गेट करण्याचा जर प्रयत्न झाला तर आक्रमक उत्तर मिळण्याची शक्यता आहे. दोन तुल्यबळांच्या लढाईमध्ये काय होईल हे लवकरच दिसेल. जोपर्यंत युतीची चर्चा असते तोपर्यंत काँग्रेस, उबाठा किंवा राष्ट्रवादी पक्षाची चर्चा सुद्धा होत नसते. लोकांनी त्यांच्याकडे लक्षही देऊ नये यासाठी तर युती अशा प्रकारचे काही डावपेच करत असेल का? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये युती नसते, त्यामुळे प्रत्येक पक्षाला स्वतःची ताकद अनुभवायची संधी मिळते. बघूया, घोडा मैदान जवळच आहे.
जनतेच्या मनामध्ये कोण याचा निर्णय हा दरबारामधून नव्हे तर मतपेटीतून होत असतो आणि त्यासाठीच महानगरपालिकेच्या निवडणुका हा खूप चांगला पर्याय आहे. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आजचा भाग हा आपण इथेच संपवत आहोत. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींची माहिती घेण्यासाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, हसत राहा, आनंदात राहा. धन्यवाद.